नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा तोंडात विरघळणारा इन्स्टंट गुलाबजामुन, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि बाजारातल्यासारखा परफेक्ट टेस्टसह. धनत्रयोदशीच्या शुभ दिवशी गोड पदार्थ खाणं शुभ मानलं जातं, म्हणून आज मी घेऊन आले जलद आणि झटपट तयार होणारी ही स्पेशल रेसिपी. चला तर मग सुरू करूया इन्स्टंट गुलाबजामुन रेसिपी आणि गोडवा वाढवूया या सणाचा. तर यासाठी मी काय केलं, इथे हे गुलाबजामुनचं पाकिट घेतलं आहे आणि ताटात ते काढून घेतलं आहे सर्व मिश्रण. आणि आता याला आपल्याला थोडं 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 दूध टाकून मळून घ्यायचं आहे. आता याच्यात ना थोडं थोडं दूध टाकून हे छान असं घट्ट सऱ्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता आजपासून तसं म्हटलं तर कालपासूनच दिवाळीला सुरुवात झालेली आहे. काल वसुबारस होती आणि आज आहे धनत्रयोदशी. तर तुम्ही धनत्रयोदशीनिमित्त अशा प्रकारे गुलाबजामुन झटपट होणारे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी याला फक्त 5 मिनटं झाकून ठेवलं होतं आणि 5 मिनटानंतर लगेच मी याचे गुलाबजामुन बनवून घेत आहे. आता याचे काय करायचे, छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला जर असे एकदम छोटे गुलाबजामुन हवे असतील तर तुम्ही असे छोटे गोळे बनवा, याच्यापेक्षाही छोटे किंवा असंही बनवा, किंवा मोठे पाहिजे असेल गुलाबजामुन तर मोठे बनवा. आता हे ना दिसायला आपल्याला पहिले छोटे दिसतील, पण नंतर हे तळल्यानंतर आणि पाकात टाकल्यानंतर फुगणारे गुलाबजामुन आहेत. तर पहिले असे छोटे छोटेच बनवा तुम्ही, किंवा असे लंबुळके पण बनतात ना, तसेही बनवू शकता. तर आता असं गोल गोल करून मी सर्व गुलाबजामुन इथे बनवून घेत आहे. आता इथे गुलाबजामुन मी सर्व बनवून घेणार आहे. बघू शकता आता इथे बनवून घेतलेत मी. आता बनवून याचा पाक आपण त्याला मी ना 2 वाटी पाणी आणि 2 वाटी साखर घेतली आहे. मी पाक थोडाच बनवणार आहे. नंतर काय होतं ना, जास्त पाक बनवला ना तो वेस्ट जातो पाक, म्हणून मला पाक वेस्ट घालवायचा नाही आहे, म्हणून मी थोडाच पाक बनवून घेणार आहे. तुम्हाला जर हवा असल्यास, जास्त बनवायचा असल्यास तुम्ही 3 वाटी पाणी घ्या किंवा 3 वाटीपेक्षाही जास्त घेऊ शकता. जेवढं पाणी घेतलं ना तेवढी साखर घ्यायची, किंवा जेवढी वाटी साखर घेतली तेवढं वाटी पाणी घ्यायचं आहे. अशा कमी जास्त बनवू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ही साखर आहे ना या पाण्यात विरघळायची. याला काय आपल्याला चाचणी वगैरे नाही बनवून घ्यायची, फक्त पाक बनवून घ्यायचा आहे. साखर छान विरघळली पाहिजे पाण्यामध्ये. आता इथे मी ना चिमूटभर इलायची पावडर टाकलं आहे आणि चिमूटभर फूड कलर टाकला आहे खायचा. आता तुम्हाला टाकायचं तर टाका किंवा नका टाकू, मी टाकून घेतला आहे. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसरही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आता इथे 2 ते 3 मिनटं ही छान शिजू द्यायची आहे पाक आपल्याला, गुलाबजामुनचा पाक.
बघू शकता किती छान दिसत आहे. आता 2-3 मिनिटानंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की कसा झाला आहे. तर या थोडासा चिकट असा लागला ना तर समजून जायचं झालेला आहे पाक. आता याला मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. मी बाउलमध्ये या पाकाला काढून घेतले. आता काय करायचं आहे, आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे. त्यासाठी मी ते गॅसवर आता कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकून घेतले. तेल पण आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, थोडंसंच गरम करायचं. असं एक गुलाबजामुन टाकून बघायचं आहे. थोडंसं असं बुडबुडे आले ना तेलाला की सगळे टाकून आपल्याला द्यायचे तेलामध्ये. जेवढे बसतील तेवढे तुम्ही टाकू शकता किंवा एक एक दोन दोन करूनही तळू शकता. आता मी जे एवढे एकदाच माझे बसले तेलामध्ये तर मी पूर्ण टाकून घेतले. तर त्याला लगेच हलवायचं नाही आहे, नाहीतर हे तुटू शकतात. पहिले ना अशी एक बाजू तळू द्यायची याला, नंतर असं चम्मचने याला अल्टीपल्टी करायचं आहे. छान हे क्रिस्पी ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त काळे पाहिजे असतील तर तुम्ही जास्त तळून घ्या किंवा असे ब्राऊन ही काढू शकता तुम्ही ब्राऊन कलरचे तळेपर्यंत. आता याला छान, आता याला ना या मी झारा घेतला आहे ना, या झाराने पण नाही याला हलवायचं, याला चम्मचनेच हलवायचं, कारण हे फुटू शकतात. जोपर्यंत हे तळत नाहीत ना छान तोपर्यंत याला ना चम्मचनेच हलवायचं. याला झाऱ्याने हलवलं तर दुसरा याला झारा लागतो आणि मग तो गुलाबजामुनमध्येच फुटण्याची शक्यता असते आणि पूर्ण तेलामध्ये मग तो गुलाबजामुन होतो. म्हणून असं चम्मचने अलगद हाताने, हलक्या हाताने याला असं अलटीपलटी करून तळून घ्यायचं आहे. बघू शकता आता छान याला रंग यायला सुरुवात झालेली आहे गुलाबजामुनला. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी याला आता तळून घेणार आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही तळून घ्या. आणि तुम्हाला जर याच्यापेक्षा जर काळे हवे असतील तर तुम्ही अजून 2 ते 3 मिनिटात तळू द्या. आता मी हे मंद आचेवरच तळून घेतले. जर फास्ट गॅस केला ना, गॅसची फ्लेम फास्ट केली आणि हे तळून घेतले ना फुल करून, तर हे वरून तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर तसं न करता असं मीडियम किंवा स्लो याच्यावर गॅसवरच तुम्ही तळून घ्या. आता मी याला तळून घेतलेला आहे. आता मी काढून घेत आहे. आता मी सगळे गुलाबजामुन काढून घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही या दिवाळीमध्ये अशा प्रकारे इन्स्टंट गुलाबजामुन झटपट रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आता आपल्याला हे गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत पाकामध्ये. आता हा पाक जो मी पाक केला ना तो थोडा कोमटच आहे. जर कोमट पाक नसेल ना तर तुम्ही त्याला थोडंसं कोमट करून घ्या, म्हणजे थोडंसं गरम करून घ्या. आता मी जो हे केला ना याला मी झाकून ठेवलं होतं म्हणून हा थोडा कोमटच आहे. आता याच्यात ना गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा ते 1 तास झाकून ठेवायचे, म्हणजे छान मुरल्या जातील हे गुलाबजामुन. आता मी सर्व गुलाबजामुन ह्या बाउलमध्ये पाकात टाकून घेतले आहेत आणि याला झाकण ठेवून 1 तासासाठी मी असंच ठेवणार आहे. तुम्ही अर्ध्या तासानंतर पण याला काढू शकता आणि खाऊ शकता.
आता हा पाक पण थोडासा पहिले पातळ वाटतो ना, नंतर हा पण घट्ट होणार आहे, थोड्या वेळाने घट्ट होतो तो. आता 1 घंटा झालेला आहे. 1 घंट्यानंतर बघू शकता छान असे फुगलेत गुलाबजामुन. बघू शकता किती फुगलेत. हे जेव्हा मी बनवले होते तेव्हा छोटे दिसत होते, आता ते तेलात तळल्यानंतर आणि या पाकात टाकल्यानंतर खूप जास्त फुगलेले आहेत आणि मुरलेले पण आहेत. आता मी पहिलेच बोलले की मी पाक कमीच करणार आहे, कारण नंतर पाक वेस्ट जातो, म्हणून मी पाक कमी केला आहे. तुम्हाला जर जास्त पाक बनवायचा असेल तर तुम्ही जास्तही बनवू शकता. किती छान दिसत आहेत आणि चवीलाही तेवढेच छान झालेले आहेत. आता तुम्हाला मी कापून दाखवते गुलाबजामुन, तोडून दाखवते चम्मचने. बघू शकता किती फुगलाय मस्त, हे बघा. तर माझी ही गुलाबजामुनची रेसिपी रेडी झालेली आहे, इन्स्टंट गुलाबजामुन रेसिपी. आता मी याच्यावरती ना गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ताचे काप टाकून घेत आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टाकू शकता पिस्ता किंवा बदाम, किंवा स्किपही करू शकता. आता मी ते थोडे थोडे पिस्त्याचे काप टाकून घेत आहे आणि वरतून चाचणी सोडत आहे. तर माझी झटपट बनणारी इन्स्टंट गुलाबजामुन रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.